नमस्कार मित्रांनो, आज आपण सांधेदुखी, गुडघेदुखी, मणक्यावरचे ह्याच्यावर चालणारे औषध तयार करणार आहे. तरी तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पहा. आता मी व्हिडिओ चालू करत आहे. हा बघा, आपण सुरुवातीला आता हे बघा ही घेत आहे. बघा, हे बघा, ही रुटीची पाने आहेत. रुटी ही तुम्हाला सर्वांना माहीतच आहे कसली असते ती. हे बघा, ही रुटीची पाने इथं. सुरुवातीला आपण चार पाने घेऊया रुटीची. पुन्हा हे बघा, हे फुलं घेऊया. हे बघा, ही रुटीची फुले पहा तुम्ही व्यवस्थित. हे बघा, ही ह्याच्यापासून दूध निघतं. बघा, या रुटीच्या पानाचं दूध निघतं. ह्याच्यापासून आपण संरक्षण करायचं. हे डोळ्याचा आपल्या दुश्मन आहे. डोळ्यात ह्याच्यात उडून द्यायचं नाही. हे बघा, आता हे का नाही आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा, पहिल्यांदा व्यवस्थित बघा, रुटीची पान येत नाही, व्यवस्थित एकदम धुवून घ्यायची मस्तपैकी. ती चिकी काढायचं आहे. हे बघा, मस्त धुवून झाले आपल्याला. आता हे बघा, धुवून घेऊया सुरुवातीला मस्त. हे बघा, हे धुतली पाणी ही व्यवस्थित अगोदर अशी धुवून घेतली ना. हे बघा, ही अशी व्यवस्थित धुवून घ्यायची. आणि धुवून घेतल्याच्या पुढं हे बघा, आपल्याला व्यवस्थित फडक्याने कापडाने व्यवस्थित साफ करून घ्यायच्यात. हे बघा, आता ही साफ करतो मी. हे बघा, आता ही साफ केली करतोय पाणी. हे बघा, आता ही साफ केलं पान. बघा, जेव्हा पाणी ही जास्त राहूनच द्यायचं नाही. पाणी पाणी समद पुसून काढायचं मस्तपैकी. तेव्हा अशी आता ही पाणी पुसून काढली. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे पाणी पुसून काढतोय आपण. आपल्याला हे पाणी चार लागणार नाहीत बरं का, दोन मध्येच होणार आहे आपलं काम. पण आपण घेतलेली इथं बघू. हे बघा, आता ही फुले बी व्यवस्थित पुसून घ्यायच्यात. हे बघा, त्याच्यातलं पाणी समद काढून घ्यायचंय. व्यवस्थित पाणी काढलं. हे बघा, आता हे आपण व्यवस्थित पाणी काढलेले, म्हणजे पाणी काढून घेतलेले. हे बघा, आता ही ही फुले आणि ही पानं आता ही आपण व्यवस्थित घेऊन घेतलेली इथं, पुसून ही घेतलेली इथं. आता आपल्याला ह्यातलं काय करायचं माहिती का, दोनच पानं घेऊया. दोन पानामध्ये व्यवस्थित आपलं होणार आहे. चार घेतलेली तर आपण पण दोन घेऊया. ठीक, आता ह्याचं आपण काय करणार आहे तुम्ही व्यवस्थित पहा. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे गॅसकडे. आता हे गॅस आता आपण चालू करूया. हे बघा, हे बघा, आता हे गॅस चालू केला आपण. आता हे गॅस चालू केला, आपल्याला हे आता पाने भाजून घ्यायच्यात बघा. हे बघा, आपण आता सुरुवात केलेली आहे पानं भाजायला. व्यवस्थित पानं भाजून घ्यायच्यात आपल्याला, लय जास्त काळी पण झाली नाही पाहिजे आणि काहीच नाही. तुम्हाला सांगतो ह्याप्रमाणे तुम्ही करा. हे बघा, हे पाने आपल्याला भाजून घ्यायच्यात पहिली. हे बघा, अशी व्यवस्थित पानं भाजून घेतल्याच्या नंतर हे बघा आपल्याला आता ही एक पान भाजून आपण घेतलेले. हे बघा, अशी लालसरच झाली पाहिजेत पानं. हे बघा, आता एक पान झाले. हे बघा, आता ही दुसरी पान. हे बघा, हे असं व्यवस्थित भाजून घ्यायच्यात बघा पान. हे बघा, असा कलर आलेला दिसतोय का तुम्हाला आता, लालसर कलर. हे बघा, अशी लय करपून द्यायचे नाही, काळी होऊन द्यायचे नाही बघा. हे बघा, अशी व्यवस्थितच भाजली पाहिजे जरा. हे बघा अशी, हे बघा, मस्तपैकी त्यातला अंश थोडा कमी झाला पाहिजे. हा बस. बघा, हे दोन पाने आपण भाजून घेतलेले आहेत. आता यांच्या कळ्या कळ्या पण अशाच ह्याच प्रकारे भाजून घ्यायच्या. ही रुटीचं झाड आहे बघा, वनस्पती, आयुर्वेदिक वनस्पती ही रामबाण उपाय याचा, गुडघेदुखी सांधेदुखी ह्याच्यावरती. कारण आमच्या वडिलांना आम्ही एक दोन वेळा करून पाहिलेले आहे, त्याचा फरक जाणवल्यामुळं आपण हे तयार करतोय बघा. व्यवस्थित एकदम ही होरपळून असे भाजून घ्यायच्यात बघा पानं. हे बघा, ही फुले पाने झालेली भाजून, आता ही फुले. हे बघा, हे बघा, आता ही कढईमध्ये टाकूया. आता आपल्याला याच्या आणि दोन कळ्या घेऊया, कमी पडलं नाही पाहिजे ना ते. हे बघा, ह्याला लालसर असं एकदम व्यवस्थित भाजून घ्यायची. हे बघा, बस त्याच्यातला अंश कमी झाला पाहिजे ह्याच्यातला. बस बघा, आता आता आपण गॅस बंद करूया.
बंद केल्याच्या नंतर आता ह्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बघा, आता हे पान आहेत ना तर कट करून घ्यायचे ते. बघा आता आपण ह्याला व्यवस्थित एकदम कट करून घेऊया. पाक हो का सुकली बघा, हे बघा व्यवस्थित एकदम नरम झाली पानं, म्हणजे त्या चीक ही कमी झाला. आता ही पानं आपल्याला अगोदर अशी कट करून घ्यायच्यात, असे तुकडे करून घ्यायचे, बारीक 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 तुकडे करून घेऊया. त्याचे तुकडे का करायच्यात माहिती का, आपल्याला बारीक एकदम अंश त्याचा उतरला पाहिजे ना ह्याच्यात. आपण आता दोनच पानं घेतलेली आहेत, आपण चार घेतली होती सुरुवातीला, पण आपल्याला थोडंच बनवायचं आहे ना, मग त्याच्यामुळे दोन पानामध्येच व्यवस्थित करूया. एकदम सोपा उपाय आहे हा. आपण मस्त आयुर्वेदिक काय पण वापरले, तेल कसले बी नवरत्न तेल वापरले, अमकं वापरले, ते वापरले, भरपूर तेल वापरले, पण आपण आता ह्या रोटीपासनं किती फायदा होतोय बघूया. आपण गुडघ्याला गरम करून ही पाणी पण बांधून बघितलेली इथं, पण ह्याच्यापेक्षा ह्याचा फायदा एक नंबरच होता बघा. हे बघा आता आपण ही बारीक करून घेतलेली मस्तपैकी, हे बघा एकदम मस्त फुले ही ही करून घेतलेली आहेत. हे बघा हे आता आपले व्यवस्थित झालेले बघा कापून. आता हे कापून झाल्याच्या नंतर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं माहिती का, ही एका साईडला काढून ठेवायचं आहे. हे आपण आता एका साईडला काढून ठेवूया. हे आता एका साईडला काढून ठेवूया. हे काढून ठेवल्याच्या नंतर सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये बघा हे तर वस्तू तुम्हाला माहीतच असेल, आता काय आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते लसूण. लसणाच्या आपल्याला दोन तीन पाकळ्या घ्यायच्यात बघा, दोन चार आपल्याला त्या ह्याच्या दोन पानाच्या अंदाजानुसार. मग आता हे दोन लसणाचे पाकळ्या घेतल्या ना, ह्याला अशा कट करून घ्यायच्यात बघा. ह्याच्या काय वरचा पाला नाही काढला तरी चालतंय बघा. हे बघा हे बघा, ही आता झाले आपले व्यवस्थित घेतलेले. बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला काय, हे बघा, ही काय बघा, ही जवस आहे, जवस, ही जवस आहे. आपल्याला ह्यात का नाही असे मोठे छोटे जवस असते, आपल्याला लय जास्त बी नाही घ्यायचं, त्या मापाने बघा एवढ्या चमच्यामध्ये जवस घ्यायचे. ही जवस असं ह्याच्यात टाकून घ्यायचे. मग जवस टाकल्याच्या नंतर दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यात आपल्याला हे बघा, हे दाव, हे बघा, ही जिरी टाकून घ्यायची. जिरी जिरी बघा एवढी एवढी बघा, अशी एवढ्या मापात जिरी टाकून घ्यायची. ही जिरी टाकली एवढी, जिरी टाकल्याच्या नंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ह्याच्यात बघा, ही मला हातामध्ये घेऊन जातो लवंग, हे काही लवंग कळेवाली घ्यायची लवंग, असं ज्याला कळी नाची फुलं सारखं आहे ना अशी घ्यायची लवंग. मग आपल्याला सात आठ नऊ असं लवंगा ह्याच्यात मिक्स करायच्यात. लवंगा मिक्स केल्याच्या नंतर हे घ्यायचे. आणि दुसरे म्हणजे आपल्याला दालचिनी, दालचिनीचे असे दोन तुकडे टाकायचे आपल्याला अशा अशा मापात, एवढी जास्त असली तरी चालेल. मग दालचिनी टाकल्याच्या नंतर बघा आता काय करूया, बघा हे सर्व काढून घेतलेले ही मिक्स करून घेऊया. बघा आता ही समध्या वस्तू मिक्स झाले. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर हे बघा हे मिक्स झालं आता ह्याच्यात समद. हे बघा, हे बघा मित्रांनो, आता आपल्याला ही दुसरी गोष्ट ह्याच्यात टाकाय म्हणजे आले, अद्रक, अद्रक म्हणतात कोणी आलं म्हणतात. ह्याच्या आपल्याला बघा ही बघा दोन तीन तुकडे टाकायचे ते अद्रकचे दोन तीन तुकडे टाकून व्यवस्थित झालेले आहेत बघा आपले. आता आता दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण काय करूया, आपण हे काढून घेऊया असे. हे बघा व्यवस्थित काढून घेऊया. हे बघा आता पुन्हा आपण आलेलो गॅसकडे. हे बघा आता, हे बघा आता ही गॅस आपण चालू करायचा. आता गॅस लय फास्ट करायचा नाही, चालू करायचा मापात गॅस राहिला पाहिजे अशा मापात. हे बघा आता आपण ही मांडूया कढई. हे बघा आता ही कढई मांडली या. ही कढई मांडल्याच्या नंतर आता आपण घेऊया एक चम्मचभर हळद.
जास्त बी नाही घ्यायची मित्रांनो हळद. हळद म्हणजे आपल्याला सर्व कुठलंही दुखणं असलं, काही लागले, जखम झाली तरी आपण हळद पहिली लावतो बघा. हळदीचा एक नंबर एक रामबाण उपाय बघा. हे बघा, आपण पहिल्यांदा घ्यायची या हळद. हे बघा, हळद पुन्हा या हळद घेतल्याच्या नंतर बघा आपल्याला आता घ्यायची पॅराशूटची तेलाची पुडी. हे बघा, आता ही तेलाची पुडी. हे बघा, हे बघा, हे आता हळदीमध्ये पॅराशूट तेलाची पुडी टाकायची बघा. हे बघा, हे आता आपण तेलाची पुडी टाकलेली, शंभर ग्रॅम तेल टाकलेली आहे हळदी हळदीमध्ये. आता याला मिक्स हलवून घ्यायचे बघा. हे बघा, मस्तपैकी हलवून घ्यायचे, याला चांगलं गरम होऊन द्यायचे. हे दोन्ही मिक्स झालेले व्यवस्थित झाले पाहिजेत. हे बघा, पहा आता कसं गरम व्हायला लागलेलं आहे. हे याला आता फुडकुडे यायला लागलेले आहेत. हा मित्रांनो, हे बघा आता आपण हे तेल पूर्ण गरम झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, तो एक नंबर तेल गरम झालेले आहे. हळद ही समधी मिक्स झालेली आहे आता याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यात ही सर्व टाकून घेऊया. जास्त गरम झालेले तेल, पण काय होत नाही, तेल गरमच लागतं. आता याला व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. त्याचे मिक्स केल्याच्या नंतर सर्व एकदम हे होते. हे बघा कसा आवाज येतोय बघा. आता याला चांगलं हे करून द्यायचं, करपून द्यायचं नाही जास्त, असं मस्तपैकी करून घेऊया. हे बघा, असं हे दहा मिनिटं असंच होऊन द्यायचं बघा. दहा दहा मिनिटे मस्तपैकी हलवत राहायचे. त्याचा समजा अर्क अंश उतरून जातो या तेलामध्ये. हे बघा, ही समजा उतरल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित होऊन द्यायचे. हे बघा, एकदम हलवून घ्यायचं असं मस्त, त्याचा अंश समजा उतरला पाहिजे बघा ह्याच्यात. मित्रांनो, आपल्याला असाच सपोर्ट करत राहा तुम्ही, शेअर लाईक कमेंट करत जावा. कमेंट करून तुम्ही विचारा मला वाटल्यास तर काही कशाबद्दल म्हणजे ह्याच्याबद्दल माहिती तुम्ही विचारू शकता. तुम्ही कसं बनवायचं, काय करायचं, आता तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलेलंच आहे. हे बघा, आता ही व्यवस्थित एकदम आपल्याला मस्तपैकी हे बघा हे झालेलं आहे बघा आपलं आता तेल व्यवस्थित व्हायलेलं आहे. हे बघा, आता थोड्याला थंड होऊन द्यायचं, गार होऊन द्यायचं आपल्याला. हे आता गार व्हायला ना, हे बघा व्यवस्थित बघा कशा आता कलर आला एकदम, हे मिक्स झाले सर्व ह्याच्यामध्ये. हे बघा आता हे आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हो का मित्रांनो, आता आपले ही रामबाण उपाय उपाय तेल आता तयार झालेले आहे बघा. हे बघा आता हे आपण तेल गाळून घेऊ, साईडला काढून घेऊया. हे बघा, हे बघा, हे आता आतमध्ये पडले तरी काही फरक पडत नाही, याचा काही अडचण नाही आपल्याला. हे बघा, सारा अर्क उतरलेला आहे याच्यामध्ये. हे आता झाले बघा आपले तेल. बघा आता हे ठेवून देऊया. हे बघा आता हे झाले आपले तेल. आता हे तेल आहे ना, ही व्यवस्थितपणे आपल्याला काय करायचे आता, आता थोडे बघा, हे बघा मित्रांनो, आता आपल्याला हा तेल आहे ना, हे असे कोमट थोडे हे बघा असं हे गुडघ्याला लावून घ्यायचे. बघा हे बघा थोडे हलक्या हाताने अशी मालिश करायची. तेल आता जरा गरम असल्यामुळं थोडे हे करतोय आपण, हाताने लावत नाही. हे बघा हे असे व्यवस्थित गुडघ्याला, कमरेला तुमचे टाचा असतील दुखायच्या, सांधे असतील, प्रत्येक ठिकाणी ही तेल उपयोगी होतं. आता हे आपण भरून ठेवणार, आपण रोजची रोज असे तेल लावणार आहे बघा. असे आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दावणार आहे. ह्याचा किती फरक पडतो हे तुम्हाला करून पहा, तुम्हाला याचा रिझल्टच भेटणार आहे. एक नंबर मस्तपैकी ती होणार आहे. बघा हे झालं आपले आता तेल. नमस्कार मित्रांनो.